काँग्रेस पक्षाचा! राहुल गांधी तुम आगे बढ़ो! काँग्रेस पक्षाचा!
मुदखेड भाजपाला खिंडार, असंख्य भाजपा कार्यकर्त्यांचा काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश. भोकर विधानसभेतील भाजपाच्या आमदार श्री जया चव्हाण यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचा खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांच्या उपस्थितीत 15 ऑगस्ट रोजी काँग्रेस पक्ष कार्यालयाच्या उद्घाटनाच्या वेळी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती तेजाब पाटील मुंगल तसेच नंदी नगर व लुंबिनी नगर येथील असंख्य भाजपा कार्यकर्त्यांनी भाजपाला रामराम ठोकत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती तेजाब पाटील मुंगल यांनी काँग्रेस पक्षाचा विजय असो अशी घोषणा देत पक्ष प्रवेश केला.
काँग्रेस पक्षाचा! राहुल गांधी तुम आगे बढ़ो! काँग्रेस पक्षाचा!
यावेळी उपस्थित असलेले काँग्रेस उत्तरचे जिल्हा अध्यक्ष राजेश पावरे यांच्यासह मुदखेड शहर व तालुका काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.